हे बघा कुळीत कुळीत झाडा झाडा कुळीत गुळा झाडून टाका. बघता का आ करू
हो जाळलंय तर काय तर उडवतत छी.
उडवतं म्हणजे पिटी खातलच.
माझ्या नारड्यात शिके ती
नरड्यात शिके कसे येतले, नाकान शिके येतले,
नाकान शिके ती तर नारड्यात जातात.
नरड्यात शिके येते म्हणतं. तर या बघा भुसकाट काढतात सगळा बाहेर गुळा आणि कुळीत भरून झालं मस्तपैकी. <laughs> खोकलो पिटी खाताना म्हणतलं नाही, बुरुक बुरुक करून खातलं.
ह्यो कातलो तो सांगत नाही.
<laughs> मी खात, माका दररोज पिटी हवी.
हा. रोज
नमस्कार मित्रांनो, तर आपण सकाळी कुळीत काढलो आणि आता कुळीत झोडतात कसं हे आपण बघणार आहोत, आपली पारंपरिक पद्धत कुळीत झोडण्याची. आणि आता ऊन बघा काय लागतं, आता मरणाचा ऊन आहे. ते मला अर्धो कुळीत झोडून झालो
झोप लवकर सुरुवात करायची जेवल्यावर.
लवकर, म्हणजे तात जेवल्यावरच करूची होती.
तू उठलो जागो होतो.
मग नंतर तुम्ही कोण गेलाच नाही म्हटलं झोडतो नाही, मी झोप.
हम्म हम्म.
आता आम्ही आम्ही इलावती करतो.
तुका वास्तविक माहिती आहे आता, तू जो दादा. <laughs>
हे झोपलेले
त्याची लाईन सगळ्या कामाची तू लावू होय.
मग सायगो त्या मनान लवकर इलो
हो रोज गाराणा घालून घालून गाराणा म्हणजे टाका कसा ना
गारांना घालून तर लागत,
म्हणजे
तो गाराणा हो.
गारांना घालूचा लागतं
खर्च त्याचो वाढीव झालो ना.
म्हणून त्याका प्रेशर येतो.
प्रेशर इलो. तर मित्रांनो हे बघा दुपारची चहा आमची अर्धो कुळीत झोडून झालो, बघितला दांड्याने झोडूचो लागता, आपली जुनी पारंपरिक पद्धत आहे. मित्रांनो तो कॅडबरीचो बॉक्स आणला तो हांजा खाऊया आपण.
झालो असं तकना झालो असं तकनात करू.
नाही नाही.
तुझ्याड नाही हा, मग कोणाड्या हा तेजुकड्या तो मग खाऊया हो मे.
जाणे देवची नाही ती.
हे बघा कुळीत कुळीत
तो
वाऱ्याक धरूक बरी हो.
भेताळ भेताळ
दांडो मोठो घी गयचो तो,
दांडो बरोबर होतो त्याचा.
बघलं मी जोडलं ते बाबा माझं
नाही तर बारको शेंडुकलो घेशी दांडको.
ए चल ह्याच्यावर झुपा.
चला धुपकवा होमे स्टार्ट. ताजो तवानं तूच होऊन इला आता. <laughs> झोडा सुरुवात कर.
तर तुम्ही
अरे सुरुवात कर तरी मी आई.
नाही
मार मार चल धपकाव शाबास. ओम्याच्या उंचीच्या मनान दांडो देऊचो लागतंय हो बघा ते का. वा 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 शाबास शाबास शाबास. पीठच काढले नाही दोघांनी, ह्याच्यात काय नाही माहिती आहे.
काय नाही पडलो असतो तो. एकदा का असतो तर उडी मारत नाही.
काही असं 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 मी कसं ठेवलंय तसं राहावं.
सगळे पाठी आपडतलो मेरे एक दांडू तकडे जावा ना.
काय आपला दांडो उचलून मारू कुठे, उचलून मारू खरं रे. हम्म ह्या बघा,
तर ही बघा कुळी जोडण्याची पद्धत.
हे हा बघ, हा बघ.
सायगो आणि ओमो दोर जोर केले नाही आहे बघा. हा स्पर्धा लागली बघूया. हे बघा कुळीत जोडण्याचं काम जोरदार चालू आहे. आणि इकडे कुळीत साफ करण्याची मशीन आहे हे बघा.
हे चल मारू लावा चल.
हम्म
हे कॅमेरा लावून
मार माझ्या दांड्यावर मार.
म्हणजे दांडू ओढून बसता रे उंचीच्या मनात. सर्व जोडूया रे उद्या. हो हो
होतो बाई जरा सुका होय होतो.
मस्त नाही त्या परवा परवा दिवशी परवा दिवशी मग चार कोपरे होते सर.
किती गेली कशी
हैराण होऊक झाला ना सायगे.
चमचा संपली झाली शेंगोटा.
झाली केली नाहीशी त्यांका. झाला ना आता आणू नको हा शेंगे. हो ते पुष्पाक जोडूक लावूया.
मी आमच्या त्या मध्ये टाक.
हो बघा अशा प्रकारे कुळीत जोडून झालेलो हा. कुळी धकडे वतून ठेवलेले हे बघा साफ करून. ये बाय ये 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 शाबास.
ये दांडेच येतात ये.
हां हा कुळदाचा शाप पीठ केल्याने पिठी करूच्या लायकीचो झालेलो आता. थांब परवा कमी आहे एनर्जी तुझी.
होय परवा परवा राहतो
हो एनर्जी फुकट घालू नको, एकतर दमलंस आता कुळी जोडून.
झालं ना आता संपलं.
बघा अशी कुळदाची प्रोसेस हा, बरीचशी प्रोसेस आहे का. इकडे साफ करण्यापासून इकडे पुष्पा मरता,
पिढ्यांका स्वस्त असता.
इकडे बघा इकडे साफ करण्याची प्रोसेस चालू आहे. कुळीद कुळीद हे बघा काही नाही का. ताडपत्री आधी अशी वर करा, अशी झाडा झाडा कुळीद गुळा झाडून टाका. बघता का हा करू
हो जाळलंय तर काय त्या उडवतत छी.
म्हणजे पिटी खातलच.
माझ्या नारड्यात शिके येते,
नरड्यात शिके कसे येतले, नाकान शिके येतले,
नाकान शिके येते तर नारड्यात जातात.
नरड्यात शिके येते म्हणतं. तर या बघा भुसकाट काढतात सगळा बाहेर गुळा, आणि कुळीत भरून झालं मस्तपैकी.
लागता सर्दी होत आहे बुसकाटामुळे.
<laughs> खोकलो पिटी खाताना म्हणतलं नाही, बुरुक बुरुक करून खातलं.
ह्यो कातलो तो सांगत नाही.
<laughs>
सांगत नाही.
हा दररोज पिटी पिटी नसलं तर त्याच्या त्याचा ह्या
मी खात, माका दररोज पिटी हवी. तरी आपल्या कुळीत काय काय
ए ह्या बघ तुमच्या तोंडाने
हो मी नाही पाय पण लावलोय ना त्याका.
पाय लागलो तुझो गब्बर.
नाही लागलो पाय,
मी आणि सांगतोय नाही काय भुतूर ठेवा म्हणून.
पाय पण लागलो ना.
आता निवड मोजून मोजून निवडा. चला जुडा द्या का. झाडा झाडा किती आहे.
काय केला पुष्पाचा? पुष्पाक धरून गेलं शार्दूल.
ह्यो कोण नाव काय त्याचा? शार्दूल. खायच्या मालिकेतलो?
क्रिकेटर आहे क्रिकेटर आहे रे.
आबुलीच्या.
आबुलीच्या मालिकेतला शार्दूल. <laughs> शार्दूल. <laughs> पुष्पा ते कर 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 शार्दूम नाही शार्दूल.
चार धूम.
अशा प्रकारे कुळी जोडून झालेलो आणि आता या ढोरांका गुळा नेतोय. हा बघा. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. काजी वाळवेले कसे काय त्यांका परतलेलेच नसती. तर चला बाय बाय.